नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात तपस्या मते हिच्या उल्लेखनीय कामगिरीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. आता मुलांच्या शिक्षणाची चिंता सोडा. आपल्या लहान मुलांना इंग्रजी पूर्व प्राथमिक शाळेत पाठवायचंय तर आपल्या तुंगारलीमध्ये सुरू झाली आहे सिद्धवेद लिटिल फ्लावर किंगडम स्कूल. माफक फी, उच्च दर्जाच्या शिक्षणाची हमी, संपूर्ण शाळा परिसर सीसी कॅमेऱ्याच्या कक्षेत, शिक्षणाच्या विविध सुविधा उपलब्ध, आर टी सुविधाही उपलब्ध. प्रवेश सुरू आहे. Pre nursery, nursery, lower K G, upper K G तसेच महाराष्ट्र बोर्ड आणि सीबीएसई बोर्डचे पहिली ते बारावी पर्यंत ट्युशन क्लासेस सुरू. आजच आपल्या बालकाच्या उत्तम शिक्षणासाठी ऍडमिशन करावं, त्याच्या जीवनात होणाऱ्या बदलाचे साक्षीदार व्हा. C B S E, S S C, I C S E, I B, I G C S E अशा विविध बोर्डच्या माध्यमातून शिक्षण. टीप: अकाउंट्स, सायन्स व मॅथ्ससाठी शिक्षिका भरणे आहे. सिद्धवेद लिटिल फ्लावर किंगडम स्कूल. आमचा पत्ता सातशे सत्तर, टकले निवास, न्यू तुंगारली, इंदिरानगर, लोणावळा. संपर्क नऊ एक एक सात शून्य शून्य चार पाच शून्य शून्य तसेच नऊ एक चार पाच शून्य सहा दोन शून्य चार तीन. सिद्धवेद लिटिल फ्लावर किंगडम स्कूल. लोणावळ्यातील विद्यार्थिनी तपस्या अशोक मते हिने पॉवर लिफ्टिंग स्पर्धेमध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्यामुळे तिला आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये आता सहभाग घेता येणार आहे. कर्नाटका पॉवर लिफ्टिंग असोसिएशन आणि पॉवर लिफ्टिंग इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने दावणगेरे येथे नुकतेच सब ज्युनियर, ज्युनियर आणि वरिष्ठ गटातील राष्ट्रीय पातळीवरील पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत शिवदुर्ग फिटनेस लोणावळ्यातील कुमारी तपस्या अशोक मते हिने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. तिने सब ज्युनियर बावन्न किलो वजनी गटात एकूण तीनशे बावीस पूर्णांक पाच किलो वजन उचलत तीन रौप्य पदकांची कमाई केली. तिच्या या नेत्रदीपक कामगिरीमुळे तुर्की आणि रुमानिया येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय पातळीवरील स्पर्धासाठी तिची निवड होण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. तपस्याच्या या यशाबद्दल शिवदुर्ग मित्र परिवार आणि लोणावळ्याच्या विविध स्तरातून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.